आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
न्यु श्वेता आणि सुहानी बँगल्स तिसऱ्या दुकानाचा शिवाजी चौक, जुने नाशिक येथे शानदार शुभारंभ. चंद्रपाल छकोडीलाल प्रजापती यांनी ते 30 वर्षांपूर्वी नानावली, जुने नाशिक येथून सुरू केलेल्या बांगड्या व्यवसायाची दुसरी शाखा सरस्वती लाईन, राजधानी मॉल शेजारी सुरू केली. केवळ सर्व प्रकारच्या बांगड्यांचा या व्यवसायात महिला आणि किरकोळ विक्रेत्यांना प्रामाणिकपणे सेवा देऊन शिवाजी चौक, जुने नाशिक येथे तिसऱ्या भव्य बांगड्यांच्या दालनाचा ईश्वरी देवी चंद्रपाल प्रजापती आणि चंद्रपाल छकोडीलाल प्रजापती यांच्या शुभ हस्ते फीत कापून या तिसऱ्या दालनाचा भव्य शुभारंभ करण्यात आला. यावेळी सर्वप्रथम सकाळी प्रजापती कुटुंबियांच्या हस्ते सत्यनारायणाची पूजा करून संध्याकाळी उद्घाटन करण्यात आले. या ठिकाणी महिला आणि किरकोळ विक्रेत्यांसाठी होलसेल अँड रिटेल काच, मेटल, ब्रास ज्वेलरी, विविध फॅन्सी बांगड्या येथे उपलब्ध असून एकदा तरी भेट द्या असे आवाहन संचालक चंद्रपाल प्रजापती यांच्या वतीनं करण्यात आले. या प्रसंगी न्यू श्वेता आणि सुहानी बँगल्सच्या दालनाच्या शुभारंभानिमित्त नाशिक मध्यच्या आमदार प्राध्यापिका देवयानीताई फरांदे यांच्या वतीनं शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच शुभेच्छा देण्यासाठी अशोक प्रजापती, कुलदीप प्रजापती, अतुल प्रजापती, मुकेश राठोड आणि न्यूज एकता फ्रेंड सर्कल जुने नाशिक मंडळाचे अध्यक्ष सुनील जाधव यांच्यासह बांगड्या व्यवसायातील किरकोळ विक्रेते आणि चंद्रपाल प्रजापती यांचा मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
नमस्कार नाशिककर, माझं नाव अतुल प्रजापती आहे. आमचा लास्ट 32 वर्षापासून आपला बँगल्स आणि कॉस्मेटिक्सचा बिझनेस आहे. हा जो धंदा आहे, आम्ही खूप एफर्ट्सनी केलेला आहे. आमच्या वडिलांची खूप याची भूमिका आहे. आमच्या वडिलांनी ही छोटीशी सुरुवात एक छोटीशी टपरीवरनं केली होती. नंतर आम्ही आपली दुसरी शाखा आपल्या नानावली छोट्याशा रूममधनं स्टार्ट केली. नंतर आम्ही मेन रोडला सरस्वती लेनमध्ये दहीपूलमध्ये न्यू श्वेता सुहानी बँगल्सच्या नावाने आपली एक पहिली शाखा चालू झाली. त्याच्यानंतर आपण हे दुसरी शाखा, तिसरी शाखा न्यू श्वेता सुहानीच्या नावाने उघडली आहे. तर नाशिककरांना नम्र विनंती आहे की फॅन्सी बँगल्स वगैरेची आवश्यकता वगैरे जे पण आपले डिमांडनुसार जे पण तुम्हाला AD stones, bangle stone, एडीचे चुडा सेट, जेवढे वेगवेगळे प्रकारचे सर्व प्रकारचे जेवढे पण हे असतात नावाचे सेट्स वगैरे किंवा मॅचिंग सेट्स वगैरे करून भेटतं. आमचं 15 ते 20 जणांचा स्टाफ आहे, जो प्रॉपरली कस्टमरला अटेंड करतो आणि कस्टमर सॅटिस्फॅक्शन पूर्ण प्रोव्हाइड करतो हे सगळं. तर ही आपली प्रोडक्टचे टाईप्स आहे.
भरपूर व्हरायटीज आहे, असं ओरली सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही. तर कृपया जर तुम्ही प्रत्येक ब्रांचला व्हिजिट दिली तर तुम्हाला सगळी गोष्टी कळतील. धन्यवाद. Thank you.
नमस्कार, माझं नाव अशोक प्रजापती आहे. मी आणि माझा भाऊ भरपूर दिवसापासून बांगड्यांचा धंदा करत आहे. ते हळूहळू करताना आम्ही दोन दुकानं सुरू केलेली आहे. पहिली दुकान आपली राजधानी मॉल शिवाय तिथे न्यू श्वेता सुहानी बँगल्स असा नावाने सुरुवात केली होती. पण आत्ता प्रतिसाद जास्त चांगला भेटलेला आहे. त्याच्यामुळे ना आम्ही दुसरी पण शाखा एक सुरुवात केलेली आहे. ही आपली जुना नाशिकामध्ये न्यू श्वेता सुहानी बँगल्स या नावाने सुरू केलेली आहे. आमच्याकडे सर्व सर्व प्रकारचे बँगल्स, काचाचे, वेल्वेटचे, मेटलचे, जेवढं तुम्हाला जसं पाहिजे, लाखचे चुडे, काचाचे चुडे, नावाचे चुडे, तुम्ही जसं सांगा एडी डायमंड, सगळे तुम्हाला जे पाहिजे, काचामध्ये जे पाहिजे तुम्हाला सगळं भेटेल आमच्याकडे. फक्त बांगड्यांमध्ये, बांगड्या व्यतिरिक्त दुसरा काही आम्ही ठेवत नाही. पण बांगड्यामध्ये जे काही तुम्हाला व्हेरायटी पाहिजे ते सगळं माझ्याकडे अवेलेबल आहे. माझ्याकडे दिल्लीच्या सगळ्या व्हरायटी भेटेल, मुंबईचे भेटेल, नाशिकच्या भेटेल, जयपूरच्या भेटेल आपल्याकडे, राजस्थान, जयपूर, आमच्याकडे सगळेच व्हेरायटी आहे. तुम्हाला जसं पाहिजे तसं भेटेल. आणि कस्टमरच्या रिक्वायरप्रमाणे आम्ही जसं त्यांना सेट पाहिजे, जसं त्यांना चुडा पाहिजे, त्याच्या नावाचा चुडा पाहिजे, त्याच्या नावामध्ये फोटो पण पाहिजे, ते सगळं आम्ही करून देतो त्यांना. आणि कमीत कमी रेटमध्ये चांगला व्हेरायटी देतो आम्ही ते. आणि कोणाला कोणत्याही कस्टमरला असं आम्ही असं सांगत नाही की याच रेटमध्ये भेटत असं. त्यांच्या जसं त्यांची आहे बजेटप्रमाणे, जसं त्यांचे बजेट आहे त्या हिशोबाने मी त्यांना भरपूर चांगल्या क्वालिटी देतो.
बजेटप्रमाणे
आणि त्याच्यामुळे आमची अजून जास्त हे कस्टमर भरपूर आहे आमच्याकडे.
कस्टमर स्ट्रेंथ भरपूर आहे.
धन्यवाद.
मैं एक बैंगल्स है, मैं इनकी दुकान से 10 साल से माल ख़रीद रहा हूँ और होलसेलर है इनकी दुकान से मैं 10 साल से माल उठा रहा हूँ। बहुत अच्छा माल से। और यहाँ पे देखो बहुत सारी वैरायटी भी है चूड़ियों की, जो मुंबई से हैं, गुजरात से लेते हैं और दिल्ली से, हर तरह का माल यहाँ पे मिलता है। और मैंने लिया है वो अच्छी रेट में और उचित मूल्य में तुम्हें यहाँ से माल मिलेगा। और अच्छा, आप भी आइए और देखिए, इनका विजिट करिए यहाँ पे आके।
हेलो, मेरा नाम प्रियंका। ये हमारे बड़े भाई है, इन्होंने न्यू श्वेता सुहानी बेंगल्स स्टार्ट किया है। इनका पुराना शॉप अपने राज बहादुर लेन है ना, उसके सामने है। और यहाँ पर सारी प्रकार की चूड़ियाँ मिलती है, जैसे कि आप देखोगे लाख की चूड़ियाँ और कांच की है, मेटल की है, सभी प्रकार की चूड़ियाँ मिलेंगी यहाँ पर आपके पास। आप आइए ज़रूर यहाँ पर मिलने के लिए।
करून माझं नाव कुलदीप. हे माझे मोठे भाऊ आहे. त्यांनी खूपच चांगलं काम चालू केलं होतं पहिले, 32 वर्ष पहिले. त्यांचं स्टार्टिंग, त्यांनी एज्युकेशन टोटल तिथंच केलेलं आहे आणि त्यांचं शिक्षण पण प्रॉपर केलं. त्याच्यानंतर शाखा ओपन केली. पूर्ण प्रॉपरली डीपली याच्यामध्ये ते घुसले आणि खूप चांगलं काम केलं आहे. त्यांची थर्ड शाखा आहे ती. माझी शुभेच्छा आहे की त्यांनी अजून पण पुढचे येणाऱ्या काळामध्ये कमीत कमी 10 ते 11 शाखा केली पाहिजे. हीच माझी शुभेच्छा त्यांना.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.